हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchen मध्ये तुमचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत. मी आज तुम्हाला खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे. आपल्याला आदल्या मधल्या वेळात काहीतरी खायला लागतं, त्यामुळे मोठ्यांना छोट्यांना सगळ्यांनाच आवडणारा असा मी एक छान एक मुरमुऱ्याचा प्रकार असतो भडंग. त्याचे मुरमुरे थोडेसे असे मोठे आणि जाड असतात. मुरमुऱ्याचाच प्रकार आहे हा. हा कोल्हापूर सांगलीला स्पेशल आहे याचा चिवडा हा मुरमुऱ्याचा. तर तो भडंग असं मी ते दाखवणार आहे करून तुम्हाला. खूप छान लागतं खायला, मुलांनाही खूप आवडतं. तर आपण आज ती रेसिपी बघूया. तर त्यासाठी मी इथे वाटीभर शेंगदाणे घेतलेले आहेत, वाटीभर डाळ्या घेतलेल्या आहेत, वाटीभर खोबरं घेतलेलं आहे. आणि याचं प्रमाण नाहीये, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही घेऊ शकता. फक्त भडंगचं काय आहे ना, एक स्पेशल मसाला असतो, तो आपल्याला करावा लागतो. तर तो कसा करायचा ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्या मसाल्याला लागण्यासाठी घेतलेले इथे मेटकूट घेतलेले आहे. तुमच्याकडे जर मेटकूट नसेल तर तुम्ही आपल्या ह्या ज्या डाळ्या आहेत ना, त्या दोन चमचे डाळ्या घेतल्या तरी चालेल. मी इथे दोन चमचे मेटकूट घेतलेला आहे. एक चमचा मीठ, एक ते दीड चमचा साखर. त्यानंतर इथे घेतलाय मी अर्धा चमचा अर्धा चमचा घेतलाय आमचूर पावडर. मी इथे दोन चमचे धने आणि जिऱ्याची पूड घेतेय. तुमच्याकडे जर धने जिऱ्याची भाजून पावडर अशी केलेली नसेल तर तुम्ही दोन चमचे धने आणि एक चमचा जिरं भाजून घेऊन मग याच्यात बाहेर डायरेक्ट बारीक करायला घेतलं तरी काही हरकत नाही. मी ते दोन चमचे धने जिऱ्याची पावडर घेतेय. एक माझा हा छोटा चमचा आहे, बघा या आकाराचा हा छोटा चमचा आहे. तुम्ही जर टेबल स्पूननी घेत असाल पोहे खायच्या चमच्यानी तर अर्धा चमचा हळद घ्यायची आहे. दोन चमचे तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक घेऊ शकता. अर्धा चमचा हिंग. आता हा सगळा मसाला आपल्याला छान मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे एकत्र. बघा खूप छान असा हा स्पेशल मसाला आपला छान घरीच तयार झालेला आहे. लसूण घेतलेला आहे. हा लसूण आपल्याला, लसूण ऑप्शनल आहे, तुम्ही खात नसाल तर नाही टाकला तरी चालेल. लसूण आपल्याला छान फक्त ठेचून घ्यायचा आहे. आणि मी इथे मिरच्या नाही वापरल्या आहेत कारण मी तिखट घालतेय. तुमच्याकडे जर मिरच्या आवडत असेल तर तुम्ही मिरचीचे तुकडे करून घेतले तरी काही हरकत नाही. लसूण आपल्याला छान असा ठेचून घ्यायचा आहे. आता आपलं तेल छान तापलेलं आहे.
मी ते मक्याचा जो चिवडा येतो तळणीचा तो घेतलेला आहे. छान लागतो चिवड्यात मका टाकायला, म्हणून मी आता तो सगळ्यात पहिल्यांदा तळून घेणार आहे. मका पण ऑप्शनल आहे, तुमच्याकडे तुमच्याकडे आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातला तरी काही हरकत नाही. छान आपण असं थोडं थोडं करून तळून घ्यायचं आहे. आता आपला मका छान तळला तळणं झालेला आहे. आपण सगळा मका मुरमुऱ्यात टाकून घ्यायचा आहे. मुरमुरे पण जर तुमचे सादळलेले असतील तर तुम्ही थोडा वेळ उन्हात ठेवा किंवा मग थोडेसे भाजून घेतले कढईत तरी काही हरकत नाही. आता मी खोबरंही छान तळून घेते. आता आपण डाळ्या पण तळून घेऊ. डाळ्या जर नाही तळल्या तरी काही हरकत नाही, कारण त्या भाजलेल्याच असतात, पण तळल्यानंतर अजून छान लागतात, म्हणून थोड्याशा डाळ्याही तळून घ्यायच्या. पत्ता तळून घेऊ. इथे तुम्ही मिरच्याचे तुकडेही वापरू शकता आणि कोथिंबीर पण घालू शकता, पण ती पूर्ण नीट तळली गेली पाहिजे. ती जर थोडीशी जरी ओली राहिली किंवा मग तळली नाही गेली तर चिवडा मऊ पडण्याची शक्यता असते. मी नाही घालत आहे कोथिंबीर, तुम्ही घातली तरी पूर्ण तळून व्यवस्थित घ्या. तळून घेतीये तर लसूण पण पूर्ण तळला गेला पाहिजे व्यवस्थित, म्हणजे खूप जळालाही नाही पाहिजे. बारीक गॅसवर छान लसूण तळून घ्यायचा आहे. लसूण जर ओला राहिला तर चिवडा सादळू शकतो, म्हणून कुरकुरीत छान लसूण बारीक गॅसवर लाल होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. लसणाने चिवड्याला टेस्ट खूप छान येते. छान तळला गेलेला आहे, तो काढून घ्यायचा आहे. आणि मी आता गॅस बंद केलेला आहे आणि थोडंसं आपलं तेल जर कोंबटवरती, म्हणजे आता खूप गरम आहे तर थोडंसं गार झालं की आपण जो बारीक केलेला मसाला आहे ना तो आपल्याला त्यात घालून घ्यायचा आहे. आता हा सगळा मसाला आपला छान तयार झालेला आहे तळणीच्या ह्याच्यातला. हा सगळा आपण चिवड्यावर छान घालून घ्यायचा आहे. बघा मी हे सगळं आता छान घालून घेते याच्यात आणि हे सगळं छान कालवून घ्यायचं आहे.
घेतलेली आहे आणि तेल आपलं थोडंसं आता गार झालेलं आहे. आपण काय करायचं, तो जो आपला मसाला आपण बारीक करून घेतलेला होता ना सगळा, तो छान तेलात गरम करून घ्यायचा आहे. तेल खूप गरम नाही आता आपलं, आणि कंटिन्यू हलवायचं आहे. फक्त एक मिनिटासाठीच आपल्याला याच्यात तेलात तो मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने. आणि आपला जो चिवडा आहे त्यावर तो तेल ते सगळं छान टाकून घ्यायचं आहे आणि छान हलवून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर असा कलर आपल्या चिवड्याला आलेला आहे. खूपच सुंदर वासही खूप छान येतोय. तुम्ही या पद्धतीने भडंग करून बघा, खूप सुंदर लागतं. माझी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.